अहमदपूर अहमदनगर या राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या सहा वर्षांपासून अतिशय संथ गतीनं आणि निकृष्ट दर्जाचं होत आहे. या रस्त्यावरती अनेक ठिकाणी मोठमोठ्या भेगा पडल्यानं अपघाताच्या संख्येत वाढ झाली आहे. यामुळे एच पी एम या कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे डॉक्टर गणेश ढवळे यांनी केली होती. ही तक्रार दिल्यानंतर आज पुन्हा एकदा एच पी एम कंपनीकडून या पडलेल्या भेगांमध्ये केवळ सिमेंटचं पाणी ओतण्यात आलं. यामुळे पुन्हा एकदा एच पी एम कंपनीनं केवळ तक्रारीनंतर देखावा केल्याचं पाहायला मिळालं. यामुळे आता या कंपनीच्या विरोधात काही कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अहमदपूर अहमदनगर या राष्ट्रीय महामार्गाचं गेल्या सहा वर्षांपासून अतिशय धीम्या गतीनं आणि निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. या संदर्भात गेल्या काही दिवसांपूर्वी नितीन गडकरी यांच्याकडे केंद्रीय मंत्र्यांकडे थेट डॉक्टर गणेश ढवळे या सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रार केली होती. आपल्यासोबत डॉक्टर गणेश ढवळे आहेत. काय सांगाल सर, नेमकी काय तक्रार केलेली होती आणि या तक्रारीनंतर त्याचा काही इफेक्ट दिसून आला का?
बीड जिल्ह्यात ते राष्ट्रीय महामार्ग जर पाहिला आपण, पैठण पंढरपूर असेल, अहमदपूर ते अहम- अहमदनगर असेल. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी गेल्या सहा वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू आहे आणि एच पी एम इन्फ्रास्ट्रक्चर जी कंपनी जी आहे त्या कंपनीमार्फत अत्यंत सुरुवातीपासूनच निकृष्ट दर्जाचं काम आहे. वारंवार ग्रामस्थांनी तक्रार केल्या, सामाजिक कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रार केल्यानंतर कुठेतरी थातूर मातूर काम केलं जातं. या ठिकाणी जर आपण पाहिलं, येळंबघाट या ठिकाणी आपण उभे आहोत, मोठ्या प्रमाणावर भेगा पडल्या आहेत. गाडीचं दुचाकी गाडीचं चाक त्या ठिकाणी फसून वाहन चालकाचं नियंत्रण सोडून मोठ्या प्रमाणात अपघात झालेला आहे. संबंधित प्रकरणामध्ये पंचवीस तारखेला ईमेलद्वारे जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत नितीनजी गडकरी, प्रकल्प संचालक अरविंद काळे, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग आणि महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय विकास महामंडळ कार्यकारी अभियंता यांना तक्रार केली होती आणि दहा तारखेला आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर सत्तावीस तारखेला जिल्हाधिकारी यांनी कार्यकारी अभियंता छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना पत्र दिलं. त्यानंतर एच पी एम कंपनी जागे झाली. आम्हाला तरी वाटलं होतं कमीत कमी की या भेगा नेहमीच प्रमाणे एच पी एम कंपनी ज्याप्रमाणे कोडगी झालेली आहे, दरवेळेस तक्रार केल्यानंतर काहीतरी थातुमारत काम करते. आमचं असं म्हणणं आहे की या भेगा ज्या आहेत त्या ब्लॉक कट करून जर केल्या तरच या दर्जेदार काम होणार आहे. थातूर मातूर जसं मांजरसुंबा ते पाटोदा दरम्यान केवळ डांबर टाकलं होतं आणि या ठिकाणी आज आम्ही आल्यानंतर पाहिलं तर यांनी केवळ सिमेंटचं पाणी टाकलेलं आहे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की लोकांचे बळी घेणारं हे एच पी एम कंपनी जे आहे त्याला काळ्या यादीत टाकलं पाहिजे आणि जे प्रशासकीय अभियंते जे आहेत याच्यावर देखरेख करणारे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
नक्कीच धन्यवाद. हे होते आपल्यासोबत डॉक्टर गणेश ढवळे, सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे गेल्या काही दिवसांपूर्वी तक्रार केल्यानंतर आज एच पी एम या कंपनीकडून या ठिकाणी काम सुरू करण्यात आलं. सकाळी या ठिकाणी कंपनीचे काही लोक आले, त्यांनी या ठिकाणची पाहणी केली आणि यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतोय पूर्ण जो रस्ता आहे या संपूर्ण रस्त्यावरती सिमेंटचं पाणी ओतण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण जर भेगा या ठिकाणच्या पाहिल्या तर मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या आहेत. या भेगांमुळे गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. अनेकांचे बळी या रस्त्यावरती गेले आहेत. यामुळेच आता सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्याकडून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे एच पी एम या कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे.